तर जळगावमध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचार झालेले आहेत. लपंडाव खेळणाऱ्या मुलीला धमकावत अत्याचार करण्यात आले. मुला मुलीच्या तक्रारीनंतर पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. संशयित आरोपीच्या मुंबईतनं मुसक्याही आवळण्यात आलेल्या आहेत. तर जळगावमधली ही घटना आहे. अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आलाय. या मुलीला धमकवण्यात आलेला आहे आणि तिच्यावर अत्याचार केलेत. मुलीनं तक्रार केली आणि त्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल झाला. आता संशयित आरोपीला मुंबईतनं ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याच्या मुसक्या आवळल्यात.
गुन्ह्यामध्ये जी पीडित आहे ती अकरा वर्षाची आहे. पीडिता ही या गुन्ह्यातील जो आरोपी आहे त्याच्या मुलासोबत त्याच्यासोबत लपाछपी खेळत होती आणि त्याच्या घरात गेल्यानंतर आरोपी आरोपीने त्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आज कोर्टामध्ये आपण त्याला प्रोड्यूस करणार आहोत. पुढील तपास हा ए पी I Gabale करत आहे. आरोपी आणि पीडिता हे शेजारी शेजारी राहत होते.